सोनोरी येथील मदरशात मोठ्या उत्साहात 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. सोनोरी येथील शेलू वेताळ कासवी येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सोनोरी मदरशामध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. दारुल उलूम वेलफेअर एज्युकेशन सोसायटी व इमाम वलीउल्लाह पब्लिक स्कूल व ज्युनियर कॉलेजतर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जमियते उलमा विदर्भाच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते ध्वजारोहण या कार्यक्रमात जमियते उलमा विदर्भाचे जनरल सेक्रेटरी व सोसायटीचे अध्यक्ष मुफ्ती मोहम्मद रोशन शहा यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. ध्वजारोहणानंतर त्यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना देशातील सर्व नागरिकांमध्ये प्रेम, बंधुता व राष्ट्रीय एकता राहावी, तसेच देशात शांतता नांदो असा विद्यार्थ्यांना संकल्प दिला. तसेच मदरशातील विद्यार्थ्यांना भविष्यातही देशप्रेम जपण्याचा सल्ला दिला व स्वातंत्र्य दिनाचा इतिहास, स्वातंत्र्य सैनिकांचे योगदान आणि विद्यार्थ्यांनी देशाच्या प्रगतीत निभावायची भूमिका यावर प्रेरणादायी विचार मांडले. तसेच यावेळी त्यांनी महात्मा गांधी, पंडित नेहरू, मंगल पांडे, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस यासारख्या शूर स्वातंत्र्य सैनिकांच्या कार्याची विद्यार्थ्यांना आठवण करून दिली. या सोहळ्यात अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. त्यामध्ये सोसायटीचे उपाध्यक्ष मौलाना अशरफ अली शहा शेलू, शेलवाडीचे सरपंच सुरेश सरदार, सचिव देवानंद डोंगरे, सोनोरीचे सरपंच अहमद खान, सचिव समीर शर्मा, सोनोरी पोलीस पटेल अब्दुल बासित, ग्रामपंचायत सदस्य उज्ज्वल ठाकरे, रियाज खान, माजी सरपंच सुमित राऊत, इस्माईल शहा, गुलाम शहा, उपसरपंच शेख जमील, शेख इरफान, हाजी मन्नान शहा, सय्यद अली मोहम्मद हुसैन व शिक्षक व कर्मचाऱ्यांचा सहभाग. इमाम वलीउल्ला पब्लिक स्कूल व ज्युनियर कॉलेजचे शिक्षक, कर्मचारी व स्थानिक नागरिकांनीही कार्यक्रमात हजेरी लावून देशभक्तीचा उत्साह द्विगुणित केला होता.